तुम्ही तुमच्या शरीराला आदेश द्यायला लागलात, आदेश म्हणजे ऑर्डर, तर तुमची प्रगती रोखणे केवळ अशक्य आहे. आणि हे आदेश आणि ऑर्डर देण्याची जर 10 ते 15% जरी तुमच्याकडून झालं तर खूप म्हणजे खूपच प्रगती होईल. म्हणजे आदेश आणि ऑर्डर द्यायची कशी हे पण आहे ना महत्त्वाचं. तर आदेश आणि ऑर्डर आपण शरीराला आणि मनाला देतो. उदाहरणार्थ तुम्हाला झोप आलेली आहे, शरीर सांगितलं आहे की तुम्हाला झोपायचं, आराम करायचा आहे, त्यावेळेला तुम्ही शरीराचे आदेश न मानता तुम्ही शरीरावरती ऑर्डर दिली पाहिजे की नाही, अजून मी माझ्या प्रगतीसाठी 1 तास जागा राहू शकतो. मित्र बोलवत आहेत खाली खेळण्यासाठी, तर नाही, शरीराला मनाला आवर घालायचं आहे, नाही आज मी अजून 2 तास तरी जाऊ शकत नाहीये. म्हणजे तुम्ही मन तुमच्या ताब्यात येते, शरीर ताब्यात येते. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यावर तुम्ही कंट्रोल करू शकलात तर तुम्हाला केवळ आणि केवळ रोखणं अशक्य आहे, हे लक्षात घ्या. बघा, आपल्या प्रगतीसाठीच हे सगळं करायचं आहे, तर शरीराला मनाला आवरायचा प्रयत्न करा आणि ऑर्डर द्यायला शिका.